सर, काय सांगाल, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा आपला विद्यार्थी महापौर झालेले आहेत रवि लांडगे.
आज अ, विशाल जुन्नर सेवा मंडळ आम्ही फार्मसी कॉलेज रन करतो आळेफाट्याला आणि आज आमचे विद्यार्थी, कर्मचारी यांच्या दृष्टीने, सगळ्यांच्या दृष्टीने हा फार अत्यानंदाचा प्रसंग आहे, आनंदाचा प्रसंग आहे. ॲडमिशन आमच्या कॉलेजला झालं डिप्लोमा फार्मसीला, स्वर्गीय अंकुश शेठ लांडगे आणि त्यांच्या समवेत अ, सुधीर बेनके साहेब, म्हणजे वल्लभ शेठ बेनके साहेबांचे बंधू. त्यावेळेस अ, स्वर्गीय अंकुश लांडगे साहेबांची आमची इंटरॅक्शन आली आणि नंतर मग रवीचं ॲडमिशन झालं. रवी अभ्यासाला तसा प्रचंड हुशार होता. वन एका रात्रीत मार्क्स व्यवस्थित यायचे त्याचे आणि आणि पास आउट झाल्यानंतर, म्हणजे तो आता एवढं मोठं बॅकग्राऊंड असताना आमच्याकडे जे विद्यार्थी असायचे हे मध्यमवर्गीय कुटुंबातले असायचे, शेतकरी कुटुंबातले असायचे, पण त्यांच्या सगळ्यांसोबत व्यवस्थित तो रमला होता. थोडंसं नाही म्हटलं तर हॉस्टेल लाईफला नेतृत्व गुण घडतं सर, ते थोडंसं तेव्हापासून ती सुरुवात झालेली होती.
एखादी एक युनिक आठवण काही सांगाल का त्यांची?
आम्ही एक आमच्या संस्थेची सिल्वर जुबली होती, तेव्हा माझे विद्यार्थी सगळे बोलवले होते आणि रवीने ज्या उत्साहानं त्यात भाग घेतला, स्वतः कॉलेजचं जे काही प्रेझेंटेशन केलं, हे थोडंसं आमचं लाईफ लॉंग.